सर्वपल्ली राधाकृष्ण विद्यामंदिर, राजेंद्रनगर, कोल्हापूर. शिक्षण सप्ताह सन दोन हजार चोवीस पंचवीस आजचा दुसरा दिवस आहे. यामध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान एफ एल एन अंतर्गत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण विद्यामंदिर, राजेंद्रनगर, कोल्हापूर या शाळेमध्ये पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी संख्याज्ञान अंतर्गत वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी या कक्षामध्ये घेतल्या जाणार आहेत. इथं सुंदर अशी संख्याज्ञानाची सजावट केलेली आहे. आपण इकडे पाहू शकता, सुंदर असे फुगे लावलेले आहेत आणि त्यावरती संख्या लिहिलेल्या आहेत. विद्यार्थी येथील संख्या ओळखतील आणि त्यांना या हा खेळ घेतला जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जर आपण पाहू शकता, संख्यांचं झाड म्हणजे संख्यांचं झाड, झाडावरची एखादी संख्येवरती बोट शिक्षक दाखवतील, ती संख्या विद्यार्थ्यांना ओळखायची आहे आणि काही एकअंकी संख्या असतील त्याच्या वस्तू देखील विद्यार्थ्यांनी मोजून त्या संख्येवरती ठेवायच्या आहेत. ही सुंदर अशी ऍक्टिव्हिटी पहिली ते दुसरीच्या मुलांसाठी आपण घेणार आहोत. यासाठी चेंडू, काड्या, मणी, दशकमाळा, त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता दशकांचे छोटे छोट्या माळा केलेल्या आहेत. त्याचबरोबर इथं आहे शतकाची मोठी माळ रंगीत अशी काड्या आहेत. त्याचबरोबर इथं हे पण आहे नाणी नोटा.
नाणी नोटा.
विद्या.